महिला दिनानिमित्त शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने महिलांचा सन्मान. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने महिला आघाडी, युवती सेना यांच्या वतीने नाशिक रोड येथील बाळासाहेब ठाकरे रुग्णालय, जुने बिटको हॉस्पिटल येथे कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर्स, नर्स, आया, सफाई कामगार, सिक्युरिटी गार्ड, वैद्यकीय विभागामध्ये कार्यरत असलेले सर्व महिलांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्र. आज आम्ही इथे जागतिक महिला दिनानिमित्त सर्व आमच्या शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) या गटाच्या सर्व महिला पदाधिकारी एकत्रित झालो आहोत आणि आज अतिशय सुंदर असा आम्ही महानगरपालिकेचा कार्यक्रम घेतला. सफाई कामगार कामगार ज्या आहेत, ज्या महिला, की त्या सकाळपासून निघतात, कुठला विचार न करता त्यांचे इतके सुंदर असे कार्य म्हणजे काम कामाला आमचा सलाम. आणि नंतर वैद्यकीय क्षेत्रात इथे आल्यानंतर मॅडमने आम्हाला भरपूर सहकार्य केलं व त्यांना सत्कार करून आज म्हणजे कुठेतरी वाटतंय की आजची महिला म्हणजे अगदी सक्षम आणि कर्तृत्ववान महिला आहे. पूर्वीच्या काळी महिलांना एवढं प्राधान्य नव्हतं, पण आता इतकं म्हणजे एक महिला इतकी पुढे गेली आहे की ती तिच्या सर्व कुटुंबाला घेऊन ती पुढे जाते. म्हणून या कर्तृत्वाला या जागतिक महिला दिनाच्या दिवशी आम्हा सर्व महिला आघाडीकडनं हार्दिक भगव्या शिवमय शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला दिनाच्या जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून आमच्या महिलांचं कामाचं सत्कार केलेला आहे आणि खरंच आम्हाला खूप त्यांनी अजून म्हणतो ना आपण शंभर हत्तीचं बळ येतं काम करायला आणि अशीच रुग्णसेवा द्यायला खूप खूप मनपूर्वक आभार. आणि काहीही मदत लागली आमची किंवा आमचं हॉस्पिटल इम्प्रूव्ह करायला तर अशा पद्धतीने अशी स्त्री शक्ती जर एकत्र आली तर नक्कीच आपल्या समाजात खूपच सुधारणा दिसून येईल.
जागतिक महिला दिन. आज जागतिक महिला दिन आज महिलांच्या कर्तृत्वाचा दिन आहे. आज आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व महिला आघाडी तसेच युवती सेनेच्या मुली आम्ही सर्वांनी मिळून आज महापालिकेमधील सफाई कर्मचारी असो, ज्या वरिष्ठ महिला आहेत त्यांचा सत्कार केला. तसेच बिटको रुग्णालयामधील काळे मॅडमच्या मार्फत आम्ही सर्व ऑपरेशन थिएटर असो, सफाई कामगार असो, सिक्युरिटी गार्ड असो, सर्व महिलांचा आज जागतिक दिनानिमित्त सत्कार केला. त्यात आमचे नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख डीजी सूर्यवंशी तसेच आमचे दत्ता नाना गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा जागतिक महिला दिन साजरी केलेला आहे आणि सर्व महिलांमध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व महिलांमध्ये आनंद आहे. महिलांचा सत्कार यासाठी केला जातो की त्या नेहमी स्वतःचा विचार न करता नेहमी दुसऱ्यांचा विचार करतात, सदैव तत्पर असतात. आणि आज कुठले असं क्षेत्र नाही की जिथे महिलांची आघाडी नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना प्राधान्य दिले जात आहे. महिला नेहमी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. आज एवढ्या सक्षम महिलांचा कुठेतरी मान सन्मान झाला पाहिजे, त्यानिमित्त हा आठ मार्चचा दिन साजरा केला जातो. खरंच सर्व महिलांना मी सलाम करते की त्या आपल्या कुटुंबालाही सांभाळतात व पुढे आणतात व स्वतःही प्रगती करतात. अशा सर्व महिलांना आमच्या महिला आघाडीतर्फे मी मानाचा मुजरा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा प्रमुख स्वाती पाटील, नाशिक पूर्व विधानसभा युवती सेना विस्तारक योगिता गायकवाड, उपजिल्हा प्रमुख पश्चिम विधानसभा कीर्ती जवखेडकर, नाशिक पूर्व विधानसभा उपमहानगर प्रमुख शोभा वाडदे, नाशिक मध्य विधानसभा महानगर प्रमुख कीर्ती निरगुडे, युवती सेना जिल्हा चिटणीस मधु पाटील, शाखा प्रमुख माधुरी पाटील, उपमहानगर प्रमुख सुवर्णा काळुंगे, उपमहानगर प्रमुख शोभा दोंडे, शाखा प्रमुख शारदा सपकाळ, मोहिनी ताईराव, शाखा प्रमुख अश्विनी माने, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष नाशिक रोड योगेश गाडेकर, योगेश देशमुख, सागर निळकाळजे, संदीप आवटे, मसूद जिल्लानी यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.